ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Chhatrapati Shivaji महाराजांचे किल्ले म्हणजे साक्षात महाराष्ट्राचं वैभवच आहे. असा एक किल्ला आहे की तिथं शत्रूंना ठेवलं जायचं आणि तिथून कडेलोट केलं जायचं. खूप प्रयत्न करूनही औरंगजेबाला तो किल्ला सापडला नाही. असा नेमका कोणता किल्ला आहे त्याबद्दलचीच मी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. वेगवेगळे व्हिडिओ आणि वेगवेगळे विषय मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतेच, पण ह्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळे विषय जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही ते विषय तुमच्यापर्यंत पोहोचवू. नमस्कार, नेहमीप्रमाणे मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. किल्ल्यावरून कोयना नदी आणि सह्याद्रीच्या डोंगररांगांचे विलोभनीय दृश्य दिसते. सातारा शहराच्या पश्चिमेस 40 किलोमीटर अंतरावर जावळी तालुक्यात सह्याद्रीच्या घनदाट जंगलातील एका डोंगरावर वासोटा किल्ला आहे. गिरिदुर्गाबरोबरच वनदुर्गसुद्धा आहे, म्हणून याला मिश्रदुर्ग असं म्हटलं जातं. हा किल्ला म्हणजे वासोटा किल्ला. वासोटा किल्ला हा वनदुर्ग प्रकारात मोडतो. शिलाहार वंशीय दुसऱ्या भोजराजाने हा किल्ला बांधल्याची नोंद इतिहासात आहे. हा किल्ला घनदाट जंगलात दडलेला आहे. या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी नदीतून प्रवास करावा लागतो. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असाच एक अनोखा किल्ला आहे. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात असे.